प्रभू, आपण एकमताने आपला निर्णय सांगा.
तर बिग बॉस, इथं पापड हे असे आहेत की या टीम मध्ये पापड असे आहेत की ते तसे पापड मार्केटमध्ये विकले जात नाहीत आणि ते पापड तुटके फुटके आहेत, म्हणून मी ते मान्य करत नाही. आणि तुम्ही बोलले होते की जागा चटईची हलवायची नाही.
परफेक्ट. वा.
हे पण हललंय.
म्हणून मी यांनी
नाही नाही, एक मिनिट. अरे ऐका, थांबा.
बर बर बर.
प्रभू, तुला नॉमिनेशन नाही करणार.
त्याला बोलू द्या आधी. बोल, तू बोल.
तर टीम टीम याची चटई हलवल्या गेलेली आहे आणि यांचे पापड पण तुटके मुटके आहेत. आणि टीम बी गण आम्ही टीम बी तिथं पापड बनवले होते, पण शेवटचं पापड जसं बजर वाजला तसं विशाल दादानी बजर ते पापड उचलले गेले.
थांब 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 थांबा, आहे ना, बोलतीये ना. हे जी चटई कुणी उचलली माहितीये तुला? राकेश दादानी. मी त्यांना बोलले की हा रूल नाहीये, तेव्हा त्यांनी सोडलं. ठीक आहे, सो हा रूल तुझ्याच राकेश दादानी तोडला.
रूल नाही, तुम्ही पण केलं.
अरे नाही, आणि जेव्हा आपण, एक मिनिट, त्याचं मी मत ऐकून घेतलं, आता माझं ऐकून घ्या.
इच्छाच नाही.
जेव्हा आपण इथे होतो, आपण एकमेकांकडे बघत होतो. शेवटी बजर वाजला, एक सुद्धा पापड तिथे नव्हता. अच्छा चल, तू ठीक आहे म्हणतोयस तू मार्केटमध्ये असे पापड येत नाहीत.